पंधरा फेब्रुवारी श्रीराम आजचे शीर्षक आहे जेथे नाम तेथे मी आहेच मला नामात पहा असे मी म्हणतो याचा अर्थ मी देहात नसून माझी वस्ती नामातच असते कारण आपले मन जिथे असते तिथेच आपण खऱ्या अर्थाने असतो समजा तुम्ही यात्रेला गेला आहात पण मन घराबद्दलच चिंतन करीत असेल तर तुम्ही देहाने क्षेत्रात असलात तरी खऱ्या अर्थाने घरीच आहात असे नाही का होत त्याप्रमाणे तुम्हाला जर कोणी विचारले की तुम्ही नेहमी कुठे असता तर आम्ही नेहमी विषयातच असतो असेच सांगावे लागेल ज्यांना जे जास्त आवडते त्यातच ते असतात हे खरे ना मग तुमचा गुरु कुठे आहे असं जर कोणी विचारलं तर तो नामात आहे असेच म्हणाल ना म्हणून जिथे नाम चालू आहे तिथे मी आहेच जो नामस्मरण करतो त्याच्या मागे पुढे मी उभा आहे शास्त्री पंडित म्हणतात की आमच्याकरिता ज्ञानमार्ग आहे पण त्यांच्या लक्षात येत नाही की तो अत्यंत कठीण आहे त्यात अभिमान नष्ट होण्याऐवजी वाढण्याचाच संभव जास्त असतो ब्रह्म सत्यम जगत मिथ्या हे तत्व त्यांच्या बुद्धीला पटते पण त्यांच्या अनुभवाला मात्र येत नाही जग मिथ्या आहे असे ते म्हणतात पण आपल्या देहाला मात्र सत्य मानतात नुसत्या विचाराने देहाचे मिथ्यत्व वा अनुभवाला येणे अत्यंत कठीण आहे कर्मट लोक म्हणतात की आम्ही आमच्या कर्ममार्गानेच जाणार आमचा नामावर विश्वास नाही आम्ही वेदांनी घालून दिलेली बंधने आणि नियम यांचे पालन करणार असे म्हणून ते बंधने आणि नियम यांचे इतके काही पालन करतात की ते बंधनालाच सर्वस्व मानतात त्यांच्या हे लक्षात येत नाही की ईश्वर प्राप्ती हे सून बंधने आणि नियम हे साधन रूप आहेत साध्य साधण्यापुरतीच बंधने पाळायला हवी फुलझाडांची झाडांची बाग रक्षण करणे करण्यापुरतेच तिचे कुंपण सांभाळायला हवे पण ते कुंपणालाच सर्वस्व मानतात त्याला खतपाणी घालून वाढवतात आतल्या बागेकडे लक्ष देत नाहीत वैदिक कर्माने चित्तशुद्धी होते हे मी मान्य करतो परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्तशुद्धी करायची त्या भगवंताचे अधिष्ठान जर वैदिक कर्मांना नसेल तर कर्ममार्गाचे पर्यावसन कर्मठपणात होते नामावर नामावर विश्वास नाही असे ते म्हणतात पण संधेच्या कि किंवा कोणत्याही वैदिक कर्माच्या सुरुवातीला ओम केशवाय नम असे म्हणतात ते नाम नव्हे ना काय वेद म्हणजे भगवंताची स्तुती होय ती करीत असताना आपले लक्ष शब्दांकडे नसावे त्यांच्या अर्थाकडे असावे अर्थ न समजला तरी भगवंताकडे असावे तात्पर्य राम नाम हे ओंकाराचे स्वरूप आहे ते सर्व कर्मांचा सा आणि साधनांचा सा प्राण आहे जय श्रीराम